कैलासवासी सावळीराम आदिवासी निवासी इंग्रजी माध्यम प्राथमिक व उच्च प्राथमिक जू क उंबरठाण चुली शाळेचे नाव कैलासवासी कांजीबाई आदिवासी निवासी इंग्रजी माध्यम प्राथमिक व उच्च प्राथमिक चिंचपाडा गुही. आज दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस, वेळ सकाळी आठ तीस वाजता कैलासवासी सावळीराम गावित बहुउद्देशीय व शिक्षण संस्था उंबरठाण चुली येथे बालक्रीडा चषक स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सर्वप्रथम ईश्वर स्तवनाने करण्यात आली. त्यानंतर स्वागत गीताद्वारे उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यानंतर कार्यक्रमाच्या अध्यक्षांची निवड करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून श्री चंद्रकांत वाघेरे, ग्रामपंचायतीचे माजी सरपंच काठीपाडा यांची निवड करण्यात आली. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून बीडचे केंद्र प्रमुख श्री शेख सर, करंजुल क चे केंद्र प्रमुख श्री चौधरी सर हे उपस्थित होते. तसेच ग्रामपंचायत उंबरठाणचे सरपंच माननीय श्री गिरीश गायकवाड, ग्रामपंचायत चिंचपाडा येथील सरपंच सौ रेखाताई चौधरी, संस्थेच्या अध्यक्षा सौ सुनंदाताई गावित या मान्यवर उपस्थित होत्या. यानंतर मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. तसेच क्रीडा प्रतिज्ञा घेण्यात आली व सर्व मान्यवरांच्या हस्ते क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी विविध क्रीडा स्पर्धांमध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला. स्पर्धांतील विजेत्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. दुपार सत्रामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी वैयक्तिक नृत्य व सामूहिक नृत्य सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. कार्यक्रम घेण्याचा उद्देश विद्यार्थ्यांना शालेय स्तरावर प्रशिक्षण व स्पर्धेचा अनुभव मिळावा, मुलांच्या शैक्षणिक, क्रीडा व सांस्कृतिक गुणांचा विकास व्हावा, विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण व्हावा, शाळेतील शैक्षणिक वातावरण अधिक बळकट व्हावे हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे. कार्यक्रमासाठी उपस्थित शिक्षकवृंद: माननीय श्री मनोज धूम सर, मुख्याध्यापक, उंबरठाण चुली, माननीय श्री अमित बागुल सर, माननीय श्रीमती रेश्मा महाले मॅडम, मुख्याध्यापिका, चिंचपाडा गुही, माननीय श्रीमती आशा गावित मॅडम, माननीय श्रीमती ज्योती धूम मॅडम. घेतलेल्या स्पर्धा: लिंबू चमचा, रिले, संगीत खुर्ची, kabaddi, spelling bee, math bee. सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. पांडुरंग बिरार, प्रतिनिधी, नाशिक, सुरगाणा पेठ.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.